नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीने नुकताच एका नव्या मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आणला आहे. या मालिकेचं नाव हळद रुसली कुंकू हसलं असं आहे. या मालिकेमध्ये अभिनेत्री समृद्धी केळकर व अभिनेता अभिषेक राहळकर हे प्रमुख भूमिकेत आहेत. मात्र परत परत तेच जुने लीड चेहरे पाहून प्रेक्षकांनी आता नाराजी व्यक्त केली आहे. स्टार प्रवाहच्या मालिकांमध्ये तेच तेच कलाकार पुन्हा पुन्हा रिपीट घेतले जात आहेत, नवीन चेहरे दिसत नाहीयेत. त्यामुळे अनेकांनी या मालिकेच्या प्रोमोवर कमेंट करत म्हटलं आहे, स्टार प्रवाहावर सारखे तेच तेच कलाकार का असतात, काय विषय आहे हा? तेच तेच चेहरे पाहून आता कंटाळा आला आहे. किती मूर्ख चॅनल आहे, परत तेच तेच चेहरे आणतायत, नवीन कलाकारांना पण संधी देत जा. स्टार प्रवाहाला सतत तेच तेच कलाकार घ्यायचा ट्रॉमा आहे वाटतं. आमची आजी त्या गिरजा प्रभूच्या नवीन मालिकेला गौरी जयदीपच म्हणते. यापेक्षा झी मराठीचं तरी बरं आहे, नवीन नवीन कलाकार पाहायला तरी मिळतायत. अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी या नव्या मालिकेच्या प्रोमोवर दिल्या आहेत. तर स्टार प्रवाह परत परत तेच कलाकार आणत आहेत, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.